हरिओम तत्सत. मी लीनता अनिकेत कुलकर्णी, राहणे नाशिक. आज तुम्हाला मी अनुभवलेली भक्तराजांची अगम्य लीला कथन करते. एका उणे एक न जळी, देव राहे भक्तास्थळी. भक्ताजवळ देव राहतो. देवाचे राहण्याचे ठिकाण मंदिर नव्हे, तर भक्त हृदयी देवाचे वास्तव्य आहे, हे बाबा या भजनाद्वारे आपल्याला सांगतात. मनातल्या व्याकुळतेने, आर्ततेने, उत्कटतेने घेतलेले शब्दरूप म्हणजे परमपूज्य बाबांची भजने आहेत. भजनांचा कल्लोळ असतो. गुलाल उधळलेला श्रीरंग रंगलेल्या स्थितीत बाबांच्या नेत्रांना भुलवीत असतो. माझ्या घरात हा साक्षात श्रीहरी वसतो आहे. श्री गुरूंचे महात्म्य केवढे अलौकिक. श्रीहरीनेही सद्गुरुपदाचे महात्म्य जगताला पटवून दिले आहे. तेच सद्गुरुचरण माझ्या भक्तराज माऊलीच्या रूपाने मला लाभले आहे. सर्वही तीर्थे आदि करुनी ज्यांच्या पायाशी लोळण घेतात असे सद्गुरुचरण आमच्या जवळ आहेत. हा अनुभव माझ्या लहानपणीचा आहे. मी साधारण बारा तेरा वर्षांची असे. माझी आई सुधा कुलकर्णी. तिचा एक नियम होता. ती दरवर्षी श्रावण महिन्यात दुपारी तीन ते पाच या वेळेत पूज्य बाबांच्या प्रासादिक भजनांचा कार्यक्रम करीत असे. रोज कमीत कमी पाच तरी भजने म्हणायची असा तिचा नियम होता. रोज भजने झाली की पूज्य बाबांची आरती व्हायची आणि मग नैवेद्य करून कार्यक्रमाची सांगता व्हायची. दुपारी रिकामा वेळ असल्यामुळे कॉलनीतल्या बायका पण भजनाचा आनंद घेत असत. माझ्या आईकडे बाबांच्या चरणपादुका आणि पूज्य बाबांची मूर्ती पण आहे. मला बाबांकरिता हार करायला खूप आवडायचे. आमच्या कॉलनीत एक बंगाली आंटी राहायच्या. त्यांच्याकडे सगळ्या प्रकारची फुले मिळायची. मी त्यांच्याकडे जाऊन फुले तोडून आणायची आणि बाबांकरिता सुंदर हार करायची. रांगोळी काढून भजनाची तयारी ठेवायची. त्या बंगाली आंटींना मराठी समजायचे पण बोलता येत नव्हते. त्या पण आमच्याकडे भजनाला येत असत. एका गुरुवारी मी आईला म्हणाले, आई आज आपण नैवेद्याला पिठले व भाकरी ठेवू. आई पण लगेच तयारीला लागली. पिठले, भाकरी, भाजलेली मिरची, कांदा, ठेचा, लोणी असा सर्व घाट होता. भजन झाले, नैवेद्यारती झाली. सर्वांनी पिठलं भाकरीचा प्रसाद घेतला व सगळी मंडळी आपापल्या घरी गेले.
बंगाली आंटींचा गुरुवारचा उपवास होता म्हणून त्या प्रसाद घरी घेऊन गेल्या व हॉलमध्ये टेलिफोनजवळ त्यांनी प्रसाद ठेवून त्या त्यांच्या कामाला लागल्या. संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या गडबडीत त्या पिठलं भाकरीच्या प्रसादाचा त्यांना विसर पडला. त्यांनी उपवास सोडला, सगळी आवराआवर केली आणि त्या झोपी गेल्या. सकाळी साडेतीनच्या दरम्यान त्यांना स्वप्न पडले. बाबा त्यांच्या स्वप्नात गेले व म्हणाले, उठ, माझा प्रसाद का खाल्ला नाहीस? जा, त्या टेलिफोनजवळ प्रसाद ठेवलास आणि विसरलीस. त्या आंटींना खूप वाईट वाटले. त्या उठल्या, त्यांनी चूळ भरली व तेव्हाच प्रसाद खाल्ला. सकाळीच त्या आमच्या घरी आल्या. त्यांचे डोळे अश्रूंनी डबडबले होते. आईला काही कळेना की काय झाले. विचारल्यावर म्हणाल्या की आज तुमचे बाबा माझ्या स्वप्नात आले व मला प्रसाद खायला सांगितले. माझे चुकले, मी कशी काय विसरले? माझ्या हातून चूक झाली, मी क्षमा मागायला आले आहे. आई म्हणाली, नाही, माझे बाबा खूप साधे आहेत. त्यांनी फक्त तुम्हाला आठवण करून दिली. ते भक्तांवर कधीच नाराज होणार नाही. आता त्या आंटींना पण दिलासा मिळाला होता. दुसऱ्या दिवशी स्वतः तयार केलेला फुलांचा हार बाबांसाठी घेऊन त्या त्या आल्या. सोबत पेढ्याचा प्रसाद पण आणला. अशा प्रकारे भक्तांवर निरागस प्रेम करणारे आमचे बाबा आजही स्वप्नांद्वारे आम्हाला मार्गदर्शन करीत असतात. आम्हाला गुरुचरणांचा एवढा भरवसा, एवढी श्रद्धा की संसारातल्या तापांनी पोळलेले मन भक्तराज माऊलींचे चरण आठवताच उत्साहित होते. अगदी आज देखील आम्ही बाबांच्या स्मरणाने गहिवरून जातो. त्यांच्यासोबत आम्ही त्यांच्या सगुणातला आनंद भोगतो, तसा आज निर्गुणात देखील भोगतो आहे. पूज्य बाबांची भजने मनोरंजनासाठी जन्माला आलेली नाहीत. बाबांची भजने म्हणजे नामदेवांची, तुकोबांची अभंग वाणी आहे. त्यात उमाळा आहे अंतरीचा, आर्तता आहे भक्तीतली. त्या बाबांच्या हाती खंजिरी असते. नामब्रह्म नादब्रह्म साक्षात होऊन स्वानंदी डोलू लागते. साऱ्या वातावरणात एक लय असते, एक नाम असते.
वैकुंठची जाण प्रत्यक्ष हे असा आनंद दाटतो. भगवंताच्या नामरूपाला सर्वांगाने जाणलेला भागवत स्वरूप भक्तराज जेव्हा त्या श्रीहरीला आळवत असतो तेव्हा नामदेव कीर्तन करी, कीर्तनात नाचे पांडुरंग ही प्रतीती ज्ञानचक्षूंना येते. हे ज्या श्रीमंत भाग्यवंतांनी भोगले आहे त्यांच्या भाग्याचे वर्णन कोण्या शब्दात करावे? हरिओम तत्सत.